लगा होली का.
बरे.
बोलो होलिका माता की.
पहिलं तर सर्वांना होलीच्या आणि धुलिवंदनाच्या माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्यांना सण हा आनंदाचा, भरभराटीचा जावो आणि रंग खेळताना आपल्या अ, प्रत्येकाने काळजी घ्यावी का जी लहान मुलं आहेत ती आज अ, रस्त्यावर उतरून जे गाडी चालवतात ते फुग अ, फुगे मारतात किंवा अ, थैलीचा वापर करतात. तर प्रत्येक अ, पाल्यांना माझा एकच अ, सांगणं आहे की त्या मुलांना तुम्ही अ, आपल्या गल्लीमध्ये असो तर त्यांना तो रंग खेळण्यासाठी अ, पिशवी आणि अ, याचा फुग्याचा वापर न करता रंगपंचमी आपल्या परिसरामध्ये एक अ, थाटात साजरी करावी. पुन्हा एकदा माझ्या आणि माझ्या परिवारातर्फे आणि धर्मराजा ग्रुपतर्फे सर्वांना होलीच्या आणि धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नितेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश दादा आगे बढ़ो, हमारे साथ हैं. नितेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. भारत माता की जय. भारत माता की जय. जय श्री राम. जय श्री राम. जय जय श्री राम.
जय जय श्रीराम.
जय श्री राम.
जय श्रीराम.